ग.
अय सुगंधा, काय करती?
बरं झालं जालू भाऊजी तुम्ही आले, मला एवढं पाणी काढून द्या बरं नळानी.
पाणी काढून काय काय करायची? गोदाडे धुती का काय?
हा ना.
अरे मी देतो ना दोन, मग एवढं काय टेन्शन तुला? पाणी काढताय ना, हे सिटीतल्या बाया ह्या अशा असतात बघ निघले.
अगो बाई, बरं झालं बाबा तुम्ही काढून दिलं.
<laughs>
तुम्ही आता एवढं आहे ना राहिला 2-3 तेवढं धुवून टाकते.
अय सुगंधा, तू कशाला टेन्शन घेती?
हा.
मी देतो ना दोन तुला.
नको नको, अहो तुम्ही ते पाणी का बरं बंद केलं?
केलं बंद. हा, तू चालू करून दाखव, जाल्याशिवाय चालू नाही होणार ते.
अहो द्या ना, अश काय करता हो जालू भाऊजी?
ए सुगंधा, ही गोदाडी मी देतो तुला.
हा.
काय द्यायची? 200-300 रुपये दे ना.
अयो 200-300 रुपये?
मग
अहो 20-20 रुपये म्हटलं तरी मी देत नाही कोणाला. मी माझ्या गोधड्या मीच धुवत असते, मी कोणाकडे धुवायला नाही देत.
अरे तू टेन्शन घेऊ नको, लय निर्मळ गोदाड्या देतो यो जाल्या, माझा नाद नको करू. मागच्या वेळेस नाही का, मागच्या याला घड बसायचे होते तेव्हा श्याम मी मोहीम नव्हती राबिली का?
हा. गोधड्या धुवायची?
हा, 8 गोदाड्या 999 रुपयाला.
8 गोधड्या 999 रुपयाला?
<laughs> हा.
नको नको, तुम्ही फुकट म्हटले तरी नको, मी माझ्या माझ्या गोधड्या धुवून घेईन, मला सवय आहे असं पण धुवायची.
अरे धुतो ना दे.
नाही हो मी जाओ जालू भाऊजी तुम्ही इथून.
बर तू आहे ना 150 रुपये दे, मी धुतो. ए दे ना सुगंधा, निर्मळ धुवून देईन.
नाही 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 जा. अहो नाही हो, जा तुम्ही इथून.
फक्त तू आहे ना निर्म्याचं पाकिट आणि तो काहीच नाही ब्रश द्यायचा, मी ओके मध्ये करीन 500 रुपयाला. मग
500 रुपये? अहो 5 रुपये दिले तरी नकोय मला, तुम्ही जा.
बस जाऊ दे, 50 दी, 50 दी, जाऊ दे.
मी तुम्हाला काय म्हटलं, तुम्ही मला म्हटलं ना फुकट धुवून देतो बाई, तरी पण नको, मी माझी गोधडी मीच धुणार आहे, मी माझ्या गोधड्या कोणाला धुवायला देत नाही.
का?
इन मिन 2-3 राहता, मी एकटीच तर राहते घरी. माझ्या नवरा 6-7 महिन्यातून येतात तेव्हा आम्ही लय मोठ्या गोधड्या एकखटी धुतो जातो.
मागच्या वेळेस बरी दिल ते श्याम्याकडं, श्याम्या गोळा करायला होता गोधड्या, तेव्हा कशी तू ये गोधडी
माझा नवरा होता तेव्हा त्यांनीच दिले होते त्यांच्याकडं.
नावाने आलती तू ये दे ना.
जाओ तुम्ही जा, जाओ जा ना, तुम्हाला कळत तुम्ही जा म्हणून मी माझं पाणी बी काढून घेईन नळाचं आणि गोधडी बी धुवून घेईन, जा.
अरे दिले भारी धुवून देतो.
अहो जा ना, तुम्हाला एकदा सांगितलं जा, कळत नाही का?
ह्याला काय बाय आहे बुवा, नका येऊ चाललं.
जा. मी सांगते, मी माझ्या माहित धुते तर. त्या पाण्याला काय रोग आला नाही वाईन चालू.
सुगंधा माहे पुढं गेल्यावर डोक्यात आलं, जाल्याच्या मागून डोक्यात येत असत.
मागून डोकं?
<laughs> अरे मागून डोकं नाही, मागून डोक्यात येतं जाल्याच्या. पुढं गेलं का माय लगेच फास्ट डोकं चलतं. चल फुकाट धुवून देतो तुझी गोदाडी.
मला फुकट पण नको, मी नाही सांगितलं ना तुम्हाला, जा ना तुम्ही.
तू या हृदयासाठी जाल्या हे दे, हे वाईन, घाबरू नको, सगळं फुकाट देतो.
तो द्या तुमचं तिकडे चुलीत घाला, मला माझ्या माझ्या गोदडी धुवायची, मला नाही द्यायची कोणाकडे गोदडी धुवायला.
ए तिकडच लाव ना तुझ्या देहाला काडी, माय काय फेकून देते दे लागली सांगायला मला.
हा जा. ऐकत ना ऐकत काही.
याला श्यामराव पावसाने येड्यान केले राव.
हा ना राव, किती पाऊस पडतोय, ढगफुटी हो राहिली, काय कळा ना बा, पावसाळ्या काय हिवाळा काय समजायला तयार नाही बा.
<laughs> मला वाटतं दिवाळीत पण पावसाळ्याच होतं काय ना.
हा ना.
हो शामराव, माझी गोदडी पाहिली का हो?
गोधडी
हा ना,
ठीक आहे.
हो ती नाहीये.
ते समोरची देवी
हो ती अशी चौकट चौकटाची नाहीये.
नाही अरे बघ, हे इकडे बी आहेत बघ, आहे का?
नाही. अहो तिथं कशाला माझी गोधडी येईन?
म्हणजे तुझी गोधडी होय?
हा.
मला वाटलं गोधडी पाहिली का, म्हणलं आज ते काय घटस्थापन व्हायचे त्या मनोहराने सगळे गोधड्याच गोधड्यात गावात, म्हणून म्हणलं तुला पाहिजे कुकडे नेमकं, म्हणजे आश्चर्य आहे काय गोधड्या पाहिजे म्हणून म्हणलं त्या गोधड्या त्या.
अहो अहो लोकांच्या कशाला गोधड्या पाहिजे मला, माझी गोधडी गायब झाली.
मग तुझी गोधडी गायब झाली?
हा ना.
तिला काय पाय फुटले का काय?
हो तुम्ही मस्करी करू नका, मी तुम्हाला आधीच सांगते, मी लय टेन्शन मध्ये, माझी गोधडी सापडत नाही. अहो काय मी धुवून वाळू घातली होती, कुठे गेली काय माहिती.
अरे वारा वावधान आला असन, गेले असन कुठेतरी, तीच पाहायची पडली.
एवढी हलकी नाही ती वारा वावदाने उडून जायला.
मग कुठं जाईन मग ती? वारा वावधान तर उडायची नाही म्हणती, म्हणली जाईन कुठं, तीच खाली पडली असन कुठं तरी वाजनानी.
अहो मग मी तेच विचारायला आले तुम्हाला, बघितली का?
आता तू धुणं कुठं धुतलं? घरी.
हा.
वाळू कुठं घातली? घरी. आणि इकडे गावात येईन का मग ती?
मग
अहो एखादं कुत्रा मित्रांनी ओढत आणली काय कुणा, म्हणून विचारलं.
काय तू बी सुगंधा. हा हे होऊ शकतं बा, हे होऊ शकतं, कुत्रा घेऊन जाऊ शकतो, त्याच्यात तर सांगता येत नाही.
हा हा बरोबर.
हो मला बघू लागा ना माझी गोधडी.
तुझी गोधडी आम्ही बघायची,
बापरे,
अहो मग आता मी एकटे जाऊ का मग मी इथून?
गावचे लोक काय म्हणतील?
तेच ना राव, दोघांना पाच सुटले.
हा
अहो बाकीचं मला काही माहित नाही, तुम्हाला माहिती का ती गोधडी जर तुम्ही मला सापडून जर दिली ना तर मी 1000 रुपये बक्षीस देईन तुम्हाला.
याच्याला आता दोघांना
जो मला आणून देईन गोधडी ती त्याला 1000 रुपये.
1000 रुपये गोधडीसाठी?
हा हा.
काय येडी झाली सुगंधा तू. अगं सेल लागलेत, 400 रुपयात डबल ब्लँकेट येतं एवढं मोठं, ते दिलं सोडून 1000 रुपये गोधडीसाठी. अशी कुचकीच झाली असेल ती धू धू.
एवढे मऊ ब्लँकेट आहे ना, झोप इथे आरामदायक.
ए बस शांत, मला माझी तीच गोधडी पाहिजे आणि मी 1000 रुपये द्यायला तयार आहे ना, मला फक्त गोधडी आणून द्या.
बरं ठीक आहे, शोधू लागू आपण आता. काय करतो, पडली आपली गावातलीच, बरोबर आहे की नाही?
हा
देऊ शोधून, चल कुठं पाहिजे भाऊ, चल बरं ठीक आहे,
चला.
हा चला,
लक्ष दे. सुगंधा इकडे ये बरं.
काय हो?
सापडली का?
हो शामराव टावेल येतो.
मला वाटलं गोधडीची ती.
नाही नाही टावेल येतो. हो ते कपडे आहे, चला इकडून खाली झाड पा.
इकडे दुसरे इथे दिसते बघ, यात आहे गोधडी
हो ती पण नाहीये माझी.
नाही का?
नाही नाही ही पण नाहीये.
असे कसे तुकडे तुकडे धुतली तरी लोकांनी.
शामराव
नाही नाही ही बी नाही.
अरे नाही नाही ती पण नाहीये.
कुठं पावा आता, चल इकडे चल बरं, इकडं पाहू.
ही काय डोक्याला ताण आहे माझ्या अहो ते गोनपट्टे कुठे उचलू लागले?
शामराव, ओ शामराव,
मग
ती का गोधडी?
सापडली सापडली.
अरे सापडली गोधडी ही.
अहो ती नाही माझी गोधडी.
नाही
नाही चला ना,
कशी येते गोधडी अशी, काय काय ना भाऊ मला.
आता मला ओळखू येणार नाही का मी बघितल्यावर?
एक तर गावात सगळे ब्लँकेटच येत, कुठं सापडा.
तेच ना राव.
ए हे बघ, हे बघ, हे ऐक तुझी गोधडी.
अच्छा तिन्ही तुला बरं कोणती?
नाही नाही येते की तुझी एक पण नाहीये.
काय रे तुझं, लोक एवढे भारी भारी ब्लँकेट वापरती आणि तू आपली गोधड्या गोधड्या करते नुसती.
अहो तुम्हाला काही माहिती का त्या गोधडीचं काय? चला बरं तुम्ही इथं, मला तीच पाहिजे. चला.
कुठं पावा बा आता.
हो दमलो.
होय हे सुगंध आहे बघ गोदड्या.
हा.
कोणती ही आहे का? का ही आहे?
अहो नाही नाही, ती नाही माझी गोधडी.
एक काम कर बरं, तू कोणाची का असा ना तिकडे गोधडी हे धर गोधडी जाऊ दे.
काय करू तिचं मी?
दरे घेऊन जा.
तुला गोधडीच पाहिजे ना, त्याशिवाय झोप येत नाही ना तुला. घे गोधडी, कोणाची का असताना.
अहो पण ती माझी गोधडी नाही शामराव, लोकांची गोधडी कशाला घरी, लोक मारतील ना.
कस काय मारते?
मग लोकांची गोधडी कशा घरी घेऊन जायची?
तू जशी कोणतरी नेली तशी तू कोणाची तरी घेऊन जा, काय फरक पडतो त्याला?
नको नको, मला माझी माझीच पाहिजे. चला ना बघू लागन थोडस.
काय बाई, अगं बाई, अख्खं गाव पाहून झालं, लोक म्हणते काय करते ते, आमच्या पायाचे तुकडे पडले आता कोणाच्या तरी गोदड घेऊन आम्हालाच गोदड झोपायची वेळ आली आता.
हा.
अहो पण मी चांगले 1000 रुपये देऊ लागले ना तुम्हाला मला गोधडी सापडून दिल्यावर.
तो हजार नको काय नको भाऊ, तुला सांगतो वाटलं ना गावात सांगतो कोणाला, भाऊ हिची गोदडी वापरून आणून द्या आणि 1000 रुपये मिळवा. मी चाललो भाऊ, ठीक आहे, जाऊन तिकडे आता.
अहो पण शामराव तुम्ही चला ना माझ्यासोबत.
नाही मी नाही आता, लय झालं भाऊ, आता जाऊ तिकडे.
ओ मला येऊ द्या.
कुठं पाहू आज मी?
येऊ द्या ना भाऊ.
गेली का?
गेली भाऊ, जाऊ द्या तिचं.
काय रे, काय बायाची वाईट आयला डोक्याला ताण कुठं गोदडी मग काय बघितलं का?
1000 रुपयासाठी पायपीट झाली.
यो हे सोंड्या इथं झोपलाय. उठे अय उठ, अय, अरे जागा दी, इथं पायाचे तुकडे पडले भाऊ, गाव हिंडू हिंडू.
ऐ,
अयो आयला एक तर घरचं खायचं, मग आता नियम एकदा घरी खाल्लं ना तर बाहेरचे कामं नाही करीत मी.
माझ्या पायाला लाग.
अरे पण झालं काय, कुठं हिंडायला गेला तर एवढा लगेच ताण ताण करतोय?
अरे गोदाड्या पाहत हिंडतोय, काय सांगू तुला आता.
का मग गोधड्या पाहतो
अरे त्या सुगंधा वहिनी लावला आम्हाला बिनपदारी फुल आधी तर.
काय?
तसं नाही ते बाबा, तिची कुठं गोदडी वाळू घातली होती, ती म्हणली कुठं गेली काय माहीत, बघ ती शोधित गावामध्ये.
मग
तिथं आम्हाला म्हणली तुम्हाला 1000 रुपये देते पण मग गोदडी शोधून द्या. म्हणले येडीच झाली तू, हा त्याच्यापेक्षा भाऊ सेल लागलाय ब्लँकेट घे 400 रुपयाचं, काय 1000 वाया घालती. ती म्हणली नाही नाही मला माहीत गोदडी पाहिजे, शोधू लागा. तुला सांगतो अख्खं गाव शोधलं भाऊ, याची गोदडी पाय, त्याची गोदडी पाय, याची उचल, काय उचका पाचकीने येडा पाय तुकडे पडे. शेवट म्हणलं बाई आता आम्ही थकलोत, आम्ही जातो आता गावात निरोप देतो सगळ्या, कोणाला सापडी तर आणून द्या, 1000 रुपये बक्षीस मायाकून घेऊन जा भाऊ.
हा
हा
ए श्याम्या, खरं म्हणले 1000 रुपये बक्षीस?
ठीक आहे ना विचार.
हा, 1000 रुपये दिले त्यांनी.
ए ठीक आहे, चाष्ट तर नाही करीत हो श्याम्या.
काय?
श्याम्या ना सात अंकाचा चाष्ट करतो बरं का माई.
नाही नाही.
मला काय करायचं भाऊ, तू शोध येऊ, तू 1000 घ्या, आम्हाला काय करायचं.
हा.
बघा श्याम्या, मी जर शोधून आणली गोदाडी, तुम्ही मला 1000 रुपये देशील का तू?
आम्ही नाही,
मग
हा ठीक आहे ना बाबा, आम्ही तुला घेऊन जाऊ तिथं, सुगंधाकून घेऊन देऊ.
सुगंधा वहिनी. हा हा
कसं आहे, जाल्याला सगळे ठेपे ठोपे माहिती आहेत, कुत्रे कुठं पडत येत काय होत येत, कुत्रे नेले असले तर घेऊन येईन तो.
हा. <laughs> तो त्यांचा भाऊचे ना.
हा
चालतंय, तिने जर 1000 रुपये नाही दिले मला तर मी तू ऐकून घेईन ना.
बाबा मी देईन 1000 रुपये बास का, आपण आमचे तरी पायपीट बंद होईन ना, ते आमच्या मागं लागन, शोधली का आणि शोधली का.
हा हा, तेच ना राव.
चालतंय, ज्याल्या शोधूनच आणीन, शोधल्याशिवाय राहत असतो काय ज्याल्या, 1000 रुपयेच घेईन.
शोध बाबा शोध,
<laughs>
जाल्याचा नियम नाही भाऊ, भगवती हिंडू ती कुठे बी, कुठे हिंडाव येड्या, नशीब कोणी पाहिलं नाही आपल्याला, नाही तर गोदडी चोर म्हणून आपल्याला झोपाटला असतं.
मला असं वाटतंय आपण ती बाया लागली होती माझा हे दांडा देऊन पाहिलं होतं तुम्ही ते.
नाही
आता जालेची मज्जा पाहा तुम्ही.
हा ना हे झालं इकडं किती टेन्शन मध्ये गेले आहे का हे बघ.
ला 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 ला. तिकडे बस, इकडे कुठं चालला? मी बसणार इकडून.
अवघडे बघ आल्या तो.
अय्यो माझी गोधडी.
1000 रुपये बक्षीस दे आधी.
हो पहिले गोधडी द्या ना.
अरे दे ना आल्या, दे ना गोधडी तिला. अरे भाऊ अख्खं गाव ढुंढाळे तेव्हा सापडली ती दे.
मी तू दाखवून घे ना.
अरे हो बाबा.
अगं बाई माझी गोधडी भेटली बाई. काय सांगू तुम्हाला, मला इतका आनंद झाला ना की मला माझी गोधडी भेटली खरंच. थांबा, पैसे घेऊन येते मी.
अरे बाईला सोनं सापडलं नसतं एवढी ती खुश झाली.
ए, नाद नाही करायचा. अरे सोन्यापेक्षा किंमत या गोधडीला.
होय.
धरा हे 1000 रुपये. हो बरं झालं हो खरंच बरं का, thank you बरं का तुम्हाला झालं भाऊजी.
ए अरे आल्या काय मी घेणार होतो तुलाच देणार होतो 1000 रुपये. पण सुगंध मला हे कळलं नाही, ह्या गोधडीसाठी तू 1000 रुपये दिले खुशाल.
अहो तुम्हाला काय सांगू, ही गोधडी ना मला माझ्या आईने शिवून दिलेली होती. ही गोधडी जर मी रात्री घेऊन जर नाही झोपली ना तर मला अशी मायाची उबच लागत नाही. मला कधी काही जर टेन्शन असलं ना, मी फक्त अशी गोधडी जवळ घेऊन जरी बसले ना, असं वाटतं का मला माझी आई ना सांभाळून घेते कोणत्या संकटातून. त्याच्यामुळं ही गोधडी हरवली ना असं वाटलं तर माझ्या जीवातून काळीजच निघून गेलं का काय. खरंच मला काय सांगू,
अरे सुगंधा, म्हणजे एखादी भावनिक गोष्ट जोडलेली असते ना आपल्या माणसाशी, तर माणसाचं असंच होतं बघ, ती किती कावट होती.
मला इतकं टेन्शन आलं होतं, म्हटलं आईची शेवटची आठवण गेली आता माझ्या.
ए श्याम्या
बरं झालं सापडली सुगंधा तुझी गोधडी. हा ना,
जाऊ दे, मी चाष्टा केली होती.
म्हणजे
मला हिच्याकडे गेलतो ना मी म्हणलो गोधडी धुवायला दे म्हणून मी चाष्टा केली ती लपून ठेवली होती मी गोधडी.
म्हणजे गोधडी तूच नेली होय?
हा
काय झालं येडा तू.
अहो जालू भाऊजी तुम्ही काही पण मस्करी करत जा, मी तुम्हाला कधी काही म्हणते का, पण असं काही करत नका जाऊ. तुम्हाला माहिती किती टेन्शन आलं होतं. हो माझा बीपी लो व्हायला लागला होता डायरेक्ट, माहिती का.
मला काय माहित तुझ्या आईने प्रेमाने दिली म्हणून.
त्याची काही चूक नाही, त्याला काय माहिती. आणि तुला सांगतो सुगंधा, अशा काही भावनिक गोष्टी जोडलेल्या असल्या ना तर माणसाने ना लगेच सांगत जायचं की माझ्या आईने दिलेली आहे बुवा, असं सांगून टाकायचं.
हो पण आता कसं सांगणार ना असं.
ऐ, हे धर तू हे 1000 रुपये, मला नको.
अहो नाही तुम्ही माझं केलं ना काम, जा ना घेऊन आता.
नाही नाही
नाही तसं नाही सुगंधा, राहू दे. हे बघ, एक तर आहे ना त्यांनी चूक केली, मस्करी केली तुझी, आणि ज्याला अशी मस्करी करायची नाही. तिच्या किती भावना गुंतलेल्या होत्या, किती टेन्शनमध्ये बसली होती. एवढंच नाही तुला सांगतो, आम्ही शोधत होतो ना ती असं ना म्हणजे येडं कसं होतं माणूस एखादं, अशी शोधत होती कुठं गोधडी दिसते का, कुठं गोधडी दिसते का. आणि मी बी आपल्या येड्यासारखं ही गोधडी आहे का, ती गोधडी आहे का असं करत होतो. पण जाऊ दे, तुझी भेटली ही सगळ्यात महत्वाचं. चल चल बरं, माझ्या डोळ्यात पाणी यायला लागलं.
मला काय माहित
चल झालं, आणि जपून ठेवू सुगंधा आता. हा
हा.
ती तिच्या आईला शोध होती ती गोधडीत.
हा.
मला माहित असतं मी लपिल नसती तिच्या आम्या.